त्या त्या भागातल्या प्रत्येक नागरिकांचं जीवनमान उद्ध्वस्त झालं आहे. कपडे गेलेले आहेत, अन्नधान्य गेलेलं आहे, घरात अडचणी आहेत, लाईटची व्यवस्था नाही, घरं अगदी नुकसान झालेलं आहे. या सगळ्या लोकांसाठी आम्ही निर्णय घेतलेला आहे की सगळ्या लोकांना एक महिना पुरेल धान्य, किराणा, त्यामध्ये सगळ्या गोष्टी ज्या जीवनावश्यक गोष्टी आहेत, टूथपेस्टपासून अगदी मीठ मिरची मसाल्यापासून तेलापासून कंगव्यापासून ज्या ज्या गोष्टी जीवनावश्यक गोष्टी आहेत, ज्या गरजेच्या आहेत, टॉवेल, महिला भगिनींच्यासाठी साडी, पुरुषांसाठी कपडे, अगदी चादर पासून सगळ्या गोष्टी आम्ही या लोकांना देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याचा सर्वे दोन दिवसात संपवायला सांगितलेला आहे. दोन दिवसात आकडे आले की आम्ही उद्यापासूनच आम्ही ते सगळं कलेक्शन चालू करतोय आणि त्या लोकांना जे जे बाधित लोक आहेत त्यांना म्हणजे इव्हन दहा किलो गहू, पाच किलो तांदूळ, दोन किलो तेल, रवा, डाळ, दिवाळी सुद्धा दिवाळी सणाला लागणारं सुद्धा मटेरियल आम्ही त्याच्यामध्ये त्या लोकांना देतोय. कारण दिवाळी आता वीस दिवसावर आलेली आहे, पंचवीस दिवसावर, तेव्हा त्या लोकांना दिवाळी सुद्धा साजरी करता यावी अशी व्यवस्था आम्ही या निमित्तानं करतोय. ह्या सगळ्या व्यवस्था आज उभ्या करण्याचा निर्णय प्रशासनाच्या वतीने आम्ही घेतलेला आहे आणि तसे टीम आम्ही केलेल्या आहेत आणि कलेक्टरनाही सूचना दिलेली आहे की प्रत्येक गावामध्ये एक नोडल अधिकारी नेमना नेमायचा आहे. त्याच्या आधी त्याच्या खाली चार पाच अधिकारी जे राहतील त्यांना मदत मदतीला राहतील, त्यांचा आम्ही एक ग्रुप तयार करतो आणि त्यातून कोऑर्डिनेशन ठेवून कुठल्या गावात कशाची कमी आहे या संदर्भात आपण माहिती घेऊन त्या सगळ्या गावांना लागेल ती मदत देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.